नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, शत्रुघ्न सिन्हा हे नाव आपल्या सर्वांना माहीत आहे. बॉलिवूडमध्ये नाज नावाजलेलं नाव आहे, मोठ्या प्रमाणात गाजलेलं नाव आहे आणि त्यासोबत ते भाजपचे खासदार देखील राहिलेले आहेत. परंतु त्यांनी सध्या ज्या एक वक्तव्य केलं, त्यांनी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो जाळणाऱ्यांविरोधात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करणाऱ्यांविरोधात एक मोठं वक्तव्य केलं. त्यामुळे सध्या सोशल मीडियावरती त्यांच्या नावाची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. तर नेमकं काय घडलंय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे, गेल्या अनेक दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना टार्गेट करण्याचं काम इथल्या जातीवादी भडव्यांकडनं, जातीवादी लोकांकडनं चालू आहे. त्याच पार्श्वभूमीवरती जे आहे मित्रांनो, सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. मध्य प्रदेश ग्वालियर या ठिकाणी जे आहे काही जातीवादी समाजकंटकांनी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हातामध्ये घेतला आणि त्यानंतर त्या फोटोला जे आहे आग लावत त्या ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात व्हायरल केला आणि त्यानंतर तो जो फोटो आहे सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. तो व्हिडिओ सर्वकडे पसरला आणि अनेक जणांनी त्यावरती प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. परंतु यावरती सर्वात मोठी प्रतिक्रिया जर कोणी दिली असेल तर बॉलिवूडमधील अभिनेता असणारे शत्रुघ्न सिन्हा यांनी जे आहे थेट त्या ठिकाणी सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझ्यासाठी देवापेक्षाही मोठे आहेत, त्यांनी खूप काही केलेलं आहे आणि त्यांच्या विरोधात जर कोणी असं काही करत असेल तर त्यांना कधीच माफ केलं जाणार नाही किंवा त्यांना माफी भेटायला देखील नाही पाहिजे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना हे माहीत नसेल की शत्रुघ्न सिन्हा हे जे आहेत भाजपचे खासदार देखील राहिलेले आहेत. त्या अगोदर भाजपकडनं निवडून आले होते आणि त्यानंतर त्यांनी दोन हजार एकोणावीसपासून भाजपला सोड चिठ्ठी दिलेली आहे. कारण फक्त एवढंच की जातीवादी राजकारण आणि राजकारणामध्ये घुसवलेल्या जाती, यामुळे ते मोठ्या प्रमाणात संतापले आणि त्यांनी भाजपला देखील सोड चिठ्ठी दिली. आणि त्यानंतर काल परवा ग्वालियर मध्य प्रदेशमध्ये जे काही घडलं आणि ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्यात आला त्या पार्श्वभूमीवरती त्यांनी व्यक्त होत त्या ठिकाणी सर्वांना जे चांगलं सुनावलेलं आहे. स्वतःच्या ट्विटर अकाउंटवरती याबाबत म्हणजेच एक्सवरती त्यांनी या प्रकारचाच याबाबत पोस्ट लिहून आपलं मत देखील व्यक्त केलेलं आहे. तरी सध्या सोशल मीडियावरती याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.